A few moments later.
नमस्कार मंडळी, राधे राधे सर्वांना. पुन्हा माझ्या नवीन व्हिडिओवरती तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करीत आहे मी. तर बघा मंडळी, आपल्याला तर माहीतच आहे की आपण खेडेगावातले असाल तर पावसाळा सुरू झाल्यानंतर जिकडे तिकडे जसा हिरवीगार होते पूर्ण रान सगळं, तसंच हा आहे माझा छोटासा घर. मागं तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्याच असाल, मी इथं सगळे पाल वगैरे पत्रे वगैरे टाकले होते पाण्यामुळे. पावसाळा सुरू झाला तर इथं असे सर्व कचरा वगैरे वाढलेला होता, तो पण घरापेक्षा उंच. तर मी सोचले की हा सगळा कचरा वगैरे काढून टाकायचा, कारण इथे खूप साप वगैरे येतात आणि सापा वगैरेची भरपूर भीती होते. आणि इथं आज एवढा मोठा साप येणार असा मला बिलकुल मी मनातही सोचले नव्हते. आणि मी मस्त इथं येऊन व्हिडिओ वगैरे काढायसाठी एका साईडला मोबाईल ठेवला आणि मस्त इथं कचरा वगैरे काढायला लागली. तर आपण बघू शकता की माझ्या छोट्याशा घराच्या साईडला किती असे कचरा वगैरे मोठा मोठा झाला आहे. तर आता मी हे सर्व जर हे इरुलीनं कापून घेतले असते पावशीनं वगैरे, तर कसं झालं असतं की ते पायाला वगैरे रुततात, मग इथं फिरायला वगैरे नाही जमत. म्हणून नुकताच असे पाऊस वगैरे संपलेला होता, त्याच्यामुळे सगळी जागा वगैरे भिजलेली होती. म्हणून मी विचार केला की चला आता इथं आपण आपला घाम निघेल तरी चालेल, पूर्ण ताकद संपेपर्यंत आपण झाडं बुडापासूनच उकळून घेऊया, कारण हे झाडांचा कोणताच काम नाही आहे. आणि तुम्ही स्वतः विचार करून मला सांगा की आपण असे चांगले बियाणे वगैरे टाकला पेरला तर ते झाडं तर कधीच असे वापत नाही आणि होत नाही चांगले. आणि हे बघा, बिन लावलेले झाडं किती मोठे मोठे झाले आहेत, माझ्या घरापेक्षा उंच झाडं होऊन गेलेले आहेत, बिना कामाचे, काहीच कामाचे झाडं नव्हते हे. मी इथं भेंड्या आणि मस्त बरबडीच्या शेंगा वगैरे लावलेल्या होत्या, त्या इथं काहीच नाही झालेल्या आहेत, ह्या नुसत्या कचऱ्यापासून. म्हणून मला याची एवढी राग आली की आज काढूनच घेऊ असा विचार केला मी. आणि मस्त आपले पूर्ण ताकद लावू लावू इथली कचरा काढत होती. आणि एवढे मोठे मोठे झाड असल्यामुळे हे काढता पण नव्हते येत मला, तरी पण मी पूर्ण आपली ताकद लावून काढत होते. आणि मी एक झाड काढता काढता एवढे जोरसे पडले की तुम्ही इथं बघू शकता किंवा तुम्हाला समोर बघायला मिळेल. आणि व्हिडिओ लास्टपर्यंत जरूर पहा.
आता इथं माझ्या घराच्या भीतीपाशी एक झाड फसलेला होता. हा पण माझ्या घरापेक्षा जास्त उंच गेलेला होता आणि मी याला इथून काढायची कोशिश केली तर हा काही निघेनाच झाला. म्हणून मी आता सोचले की हा काही माझ्याशी जमत नाही. माझ्यातली ताकद पूर्ण खतम झालेली होती आणि पूर्ण असा घाम वगैरे निघाला होता. म्हणून मी विचार केला की बारीक बारीक साईडचे झाडं काढून घेतो आणि त्याच्यानंतर पावशी वगैरे आणून याला बुळापासून काटून घेतो, कारण की तो तिकडे असल्यामुळे, कारण इथं फिरल्यानंतर पायाला वगैरे नाही लागणार. तर बघू शकता पूर्ण माझी एनर्जी अशी वेस्ट झालेली आहे. वेस्ट नाही, माझा काम पण झाला. आणि बघू शकता की माझे हात कसे झाले आहेत पूर्ण खराब. आता मी इथं आणलेले आहे पावसी वगैरे. आता या झाडाचा पूर्ण बुडापासूनच काटून घेणार आहे मी, कारण माझ्याच्यानं हा निघाला नाही. तर बघू शकता मंडळी, इथं मी सर्वच कचरा जवळपास पूर्ण साफ केलेला आहे. भीतीच्या साईडचा तर संपूर्ण कचरा साफ केलेला आहे. आता इकडचा ज्या मी इथं भेंड्या, चवड्या वगैरे, बरबटी वगैरे लावलेली होती ती कचऱ्यापासून एकही नव्हती झाली. मी म्हणून याच्या बिचाबिचातला एक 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 करून सगळा काढत होती, कारण इथं भेंड्या, चवड्या वगैरे सर्व चांगल्या झाले पाहिजे. याच्यामुळे कसं होतं, बाजार वगैरे नाही केला तरी मला एकटीला होऊन जातात हप्त्यामध्ये. म्हणून मी इथं कचरा वगैरे साफ करायची ठरवली यांच्या बिचाबिचातला. आणि तिकडे लावलेला आहे वांग्याचा, मिरचीच्या रोपं, जे मिरच्या वगैरे तिकडे वांगे वगैरे वाडीमध्ये नेऊन लावतात, ते दुसऱ्यांनी लावलेले आहे. तुम्हाला मी समोरच्या व्हिडिओमध्ये दाखवेन, म्हणून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि माझे गावाकडचे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा, कारण मला पण आणखी बरं वाटतं तुमचे कमेंट वगैरे आल्यानंतर चांगले चांगले. आणि मला मागं कमेंट पण आले होते की तुम्ही एकटे नाही व्हिडिओ कोण काढते, तर मी इथं टेबल आणली आहे आणि त्या टेबलला मोबाईल लावून ठेवलेला आहे. आणि इथं मी असे शूट वगैरे करत आहे. मी कचरा काढत आहे तिकडे आणि इकडे माझा मोबाईल ठेवून आहे. आणि इथं मी माझे व्हिडिओ शूट होत आहेत. बघू शकता, एवढे मोठे मोठे इथं बिचामध्ये झाल्यामुळे अजिबात इथं एक वांग्याचं छोटंसं झाड लावलं होतं मी, तो पण नव्हता झाला कचऱ्यामुळे. आता मी पूर्ण त्याच्या साईडवरून असा कचरा एक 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 करून काढलेली आहे. आणि खूप ऊन पण होती म्हणून असे पूर्ण घाम वगैरे निघत होता आणि पूर्ण एनर्जी खतम झालेली होती माझी, म्हणून मी पटापट करायच्या सोचला आता. तर तुम्हाला गावाकडचे व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की कळवा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. मी समोर एक व्हिडिओ घेऊन येणार आहे गावाकडच्या रानभाज्या म्हणून, तर त्या व्हिडिओसाठी कमेंट करा तुम्ही. तर आता बघू शकता मंडळी, इथं माझ्या सर्वच पूर्णच्या पूर्ण कचरा साफ करून झालेला आहे. आता हा सुकल्यानंतर मी याला पेटवणार वगैरे आहे. तिकडे थोडाफार बाकी होता, त्याच्यामुळे मी सोचले आता याला पण थोडासा काढून घ्यायचा, कारण हाच कशाला इथं ठेवू. आणि झाडू वगैरे बनवायसाठी म्हणजे अंगण वगैरे झाडण्यासाठी इथं हा झाडं होते काही, त्याचा आपण झाडू वगैरे बनवू शकतो. तर ते झाडं मी काढलेले नाही आहे इथं, कारण की त्यांना आता वाढल्यानंतर ते नंतर काढताच येतात. तर बघू शकता किती मस्त असं साफ झालेलं आहे कचरा वगैरे आणि ते झाडूवाले झाड आहे ते छोटे छोटे. आणि हा माझा घर आहे. धन्यवाद सर्वांचे मनापासून, असेच सपोर्ट करत राहा मला.